शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागातील विद्यार्थी सुद्धा स्पर्धात्मक परीक्षेच्या स्पर्धेत टिकला पाहिजे, यासाठी आमदार राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं नवोदय सराव परीक्षा व तत्सम स्पर्धा परीक्षा घेतल्या जात आहेत. मतदारसंघातील वसमत व औंढा नागनाथ तालुक्यातील तब्बल 4500 विद्यार्थी नवोदय सराव परीक्षेला बसले असल्याची माहिती आमदार राजूभैया नवघरे यांनी दिली. स्पर्धा घेण्याचे हे चौथे वर्ष असून लहान मुलांना या स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी तथा त्यांची बौद्धिक क्षमता वाढण्यासाठी या परीक्षेमुळे मदत होणार आहे. आर्थिक परिस्थितीमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थी शहराच्या विद्यार्थ्यांच्या तुलनेत अनेकदा कमी पडताना पाहायला मिळतात. गुणवत्ता असतानाही केवळ व्यासपीठ न मिळाल्यानं अनेक ग्रामीण भागातील मुलं स्पर्धेत टिकत नाहीत आणि यासाठी आमदार राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं पुढाकार घेत अशा गरजू व गुणवत्ता असलेल्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाची संधी मिळावी यासाठी मागील 3 वर्षांपासून नवोदय सराव परीक्षेचं आयोजन केलं जात असताना यंदा हे चौथं वर्ष आहे. या अभियानाला पालक आणि विद्यार्थ्यांकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं पुरवलं आहे. सेवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, शिक्षक, केंद्रप्रमुख यासाठी परिश्रम घेत आहेत. या उपक्रमाबद्दल चिमुकले विद्यार्थी आणि पालकांनी आमदार राजूभैया नवघरे आणि सेवा प्रतिष्ठानचे आभार मानले आहेत.
वर्षी आपण ग्रामीण भागातील आणि शहरातील मुलांसाठी उच्च मुलांची आपण स्पर्धा परीक्षा घेत आहोत. त्यानिमित्तानं त्यांच्या शाळेवर, ज्या आपापल्या शाळेवर प्रत्येकाला एक प्रश्नपत्रिका भेटणार आहे, त्यासोबत पेन भेटणार आहे आणि पॅड भेटणार आहे आणि त्याचा उपयोग करून आपण ते क्वेश्चन पेपर सोडवायचा आहे. त्याचा रिझल्टसुद्धा आपल्याला लगेच 2 दिवसामध्ये किंवा एखाद्या दिवसामध्ये कळणार आहे. याचा एवढाच एकमेव हेतू आहे की आपले ग्रामीण विद्यार्थीसुद्धा शहरातील कॅनॉन स्कूलच्या विद्यार्थ्यांच्या बरोबरीने आले पाहिजे आणि त्या माध्यमातून जी स्पर्धा परीक्षा आपण घेत आहोत त्यासाठी नवोदयचा पेपर असू द्या, उद्याचा नवोदयचा आहे, स्कॉलरशिपचा पण आपण घेत असतो. पण आता हे चौथं वर्ष आहे. मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतोय की आपण प्रत्येक शाळेमध्ये आपल्या आपल्या गेलं पाहिजे, शाळा समितीच्या अध्यक्षांना गेलं पाहिजे, सरपंचांना गेलं पाहिजे आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा तिथं जाऊन त्या मुलांचा उत्साह वाढवण्याचं काम केलं पाहिजे. ते सगळे जे साहित्य आपण त्या प्रश्न तिथं पाठवत आहोत सर्व शिक्षकांच्या माध्यमातून, मुख्याध्यापकांच्या माध्यमातून, केंद्रप्रमुखांच्या माध्यमातून, आणि हे सगळं साहित्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी आपणही तिथं शाळेमध्ये उद्या गेलं पाहिजे. मी वसमत आणि औंढा मतदारसंघातील, आपल्या वसमत मतदारसंघातील वसमत आणि औंढा या दोन्ही तालुक्यामध्ये जवळपास 4500 मुलं परीक्षेला बसत आहेत. हीच परीक्षा सातत्यानं 3 वर्ष आपण अगोदर घेतली, याही वर्षी आहे. त्याचा एक मुख्य उद्देश असा आहे की स्पर्धेच्या जगामध्ये जगाबरोबर टिकण्यासाठी, मोठमोठ्या कॅनॉन स्कूलच्या विद्यार्थ्यांसोबत टिकण्यासाठी ह्या अशा स्पर्धा परीक्षा घेणं अत्यंत आवश्यक आहे. मी सर्व विद्यार्थ्यांना, सर्व शिक्षकांना, त्यांच्या सर्व मुख्याध्यापकांना, केंद्रप्रमुखाला आणि कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण ह्या सगळ्या परीक्षा आपण ही जी उद्या होणारी परीक्षा आहे ती आपण सर्वांनी यशस्वी करावी.